सांगतोय की ज्ञान काय, माऊली ह्या ठिकाणी सांगतात किंवा भगवंत या ठिकाणी सांगतात, विधी प्रणिपातेन तुला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर तू या संताला शरण जा. मग ज्ञान म्हणजे नेमकं काय सज्जन? ज्ञान म्हणजे भगवंतापर्यंत जाण्याचं ते एक साधन आहे. त्याच्याशिवाय आपण प्राप्त होऊ शकत नाही का बरं? त्या भगवंताला नाही होऊ शकत सज्जन, लक्षात घ्या. ज्ञानाशिवाय भगवंताची प्राप्तीच आपल्याला होऊ शकत नाही. इतर साधनं जे आहेत कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग हे अंतःकरण पवित्र करून देणारे आहे आणि अंतःकरण पवित्र करून दिल्याच्या नंतर ज्ञानापर्यंत यावं लागतं आणि ज्ञानापर्यंत गेल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती आपल्याला होत असते. परंतु सरळ शॉर्टकट मार्ग ह्या ठिकाणी आपल्याला भगवंत सांगतात किंवा ज्ञानेश्वर माऊली सांगतात, तू इतर मार्गाने जाऊ नको, इतर मार्गाने जाऊ नको, तू काय कर अर्जुना, तू या संताला शरण जा आणि संताला शरण जर तू गेला की तुला आपोआप ज्ञान प्राप्त होईल आणि ज्ञान प्राप्त झालं रे झालं तर भगवंत तुला प्राप्त होईल. तू बाकीच्या खटाटोपमध्ये जाऊच नको, तू फक्त संताला शरण जा. आपण किती भाग्यवान आहात सज्जन, किती भाग्यवान आहात की आपण ह्या ठिकाणी येता, ह्या ठिकाणी आपण येता, ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी आपण सेवा करतो. सज्जन, हेच खरं आपलं परम भाग्य आहे, हेच खरं आपलं परम भाग्य आहे. आपण शास्त्र ग्रंथ असे सांगतात की तीन प्रकारची या संत महापुरुषांची आपण सेवा करू शकतो. तीन प्रकारचे. जर आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर ज्ञानेश्वर माऊली नुकतंच सांगितलं, संताला शरण जा. मग तुम्ही म्हणाल ह्या ठिकाणी संत आहेत, ह्या ठिकाणी संत आहेत, परमपूजनीय महेश गिरीजी बाबा आहे, परमपूजनीय माधव बाबा आहे, परंतु यदा कदाचित त्यांची सेवा आपल्याला भेटू शकत नाही. नाही भेटलं तर काही हरकत नाही. शास्त्रकाराने ग्रंथकाराने तीन प्रकारची सेवा सांगितलेली आहे. एक, आपण त्यांच्या विचाराची सेवा करू शकतो. पहा कोणाची, त्यांनी जो मार्ग आपल्याला सांगितला त्या मार्गाने आपण चालायचं झालं आपल्याला ज्ञान प्राप्त होणार. दुसरा आपल्याला मार्ग सांगता येईल की त्यांचे समाधीची सेवा आपण करू शकतो. ह्या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीची स्मृती मंदिर आहे. ह्या ठिकाणी येऊन आपण दर्शनही जरी घेतलं, त्यांच्या आवरणामध्ये आपण झाडलोट जरी केली सज्जन, ती सुद्धा सेवाच आहे आणि ते आपण करतोय. तिसरी संत महापुरुषांची देहाची सेवा. आता हे सरासरी देहाची सेवा लाभणं हा प्रारब्धाचा भाग आहे, परंतु ते सोडून द्या, देहाचा भाग नाही लाभला काही हरकत नाही, परंतु आश्रमाची सेवा आपण करतोय, झालं जीवनाचं सफल झालं आणि ते आपण जीवनामध्ये करतोय, ह्या ठिकाणी येतोय, हे आपलं परम भाग्य आहेत. म्हणून आपण परम भाग्याच्या सीमामध्ये आहे. एकदा भजन करू.
धन्य झालो धन्य झालो धन्य झालो धन्य झालो धन्य झालो तव गुण गाता जनार्दन देवा मौनगिरी देवा जनार्दन देवा मौनगिरी देवा.
विठ्ठल वा धन्य.
तुमच्या दरबारी आलो मी बापुडा, घ्यावे माझी देवा, तुमच्या महतीचे गीत गातो भाविक जनांचा पुरावा. माझा जडमुड मस्तकावरी, माझ्या जडमुड मस्तकावरी हात तुमचा ठेवा जनार्दन देवा, मौनगिरी देवा, जनार्दन देवा, मौनगिरी देवा.
म्हणून सांगत होतो आपण परम भाग्यवान आहात. आपण ह्या ठिकाणी प्रदोष पर्व काळावर येता अशा दिव्य संत महापुरुषाची येणे तेने प्रकारे सेवा आपल्याला घडते आणि सेवा घडली रे घडली सहज त्यांना अंतःकरण पवित्र होतं. हा सेवेचा ज्ञानाचा संबंध जो आहे तो आता सध्या मी जुळवत नाही बरं का, तोही सुद्धा जुळवता येईल, परंतु लय खोल जावा लागेल म्हणून तो जुळवायचा नाही. चला वरूनच जाऊ. आपण परम भाग्यवान आहात की आपल्याला अशा दिव्य संतांचं सानिध्य आपल्याला लाभलं. तुम्हाला सांगतो, परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींच्या सेवेमध्ये मी राहतो. अशा दिव्य महापुरुषाने त्या परमात्म्याला कसं प्राप्त केलं ते थोडक्यात सांगतो. बघा कसं प्राप्त केलं. भगवंताला प्राप्त करायचं असेल तर आपल्याला एक तर संत संगत लाभणं गरजेचे असते आणि संत संगत लाभली ते संतांनी मार्ग दाखवला त्या मार्गाने आपल्याला जायचं आणि मग आपल्याला भगवत प्राप्त होत असते. परमपूजनीय माधवगिरीजी बाबाला राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी हे लाभले आणि त्यांनी जो मार्ग सांगितला तो मार्ग परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींनी आपल्या जीवनामध्ये तंतोतंत बसवला. तंतोतंत राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीला भगवंताला प्राप्त करायचं असेल तर एक साधन सांगितलं, नाम साधन. कोणतं साधन सांगितलं? नाम साधन. आणि तेच नाम साधन परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींनी आपल्या जीवनामध्ये अंमलामध्ये आणलं. तुम्हाला सांगतो, महामृत्युंजय अनुष्ठान, परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींचं महामृत्युंजय अनुष्ठान याच्यासारखं अनुष्ठान खरं तर कोणतंच बाबाजींच्या जीवनामध्ये नाही, कोणतंच नाही. जसं चंदनामध्ये चंदनामध्ये सुगंध जो आहे प्रत्येक कणाकणामध्ये आहे, चंदनाच्या झाडामध्ये सुगंध प्रत्येक कणाकणामध्ये आहे, परंतु विशेष सुगंध त्याच्या गाभ्यामध्ये, खोडाच्या गाभ्यामध्ये त्यामध्ये सुगंध आहे. परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींचं जीवन अवघं साधनामय आहे. कसं आहे? अवघं साधनामय आहे. परंतु परंतु विशेष साधना कोणती असेल तर महामृत्युंजय अनुष्ठान. कारण ती
देवाधिदेवा जनार्दन देवा, अनुष्ठानाचा मार्ग दाविला, अनुष्ठानाचा
मार्ग दाविला.
शिवभक्तीचा महिमा गाविला.
शिवभक्तीचा महिमा
जनार्दना हो जनार्दना जनार्दना हो जनार्दना जनार्दना हो जनार्दना.
त्या अनुष्ठानबद्दल मी तुम्हाला सांगत होतो. अनुष्ठान करत असताना बाबा, आता बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितले किती खडतर अनुष्ठान, पण एक थोडक्यात सांगतो, जिथं बाबाजींचा पाऊल पडल त्या अनुष्ठानमध्ये, अनुष्ठान तो जो आश्रम आहे पूर्ण कडीकुलूपमध्ये बंद राहायचा, पण जिथं पाऊल पडल त्या पाऊल पडण्याच्या अगोदर झाडून त्या ठिकाणी शेण गोमित्र टाकावं लाग जाय म्हणजे, आणि सुई जर कधी पडली तरीही तिचा आवाज येईल एवढी शांतता त्या आश्रमामध्ये ठेवावं लाग जाय. काय झालं, एका वेळेस बाबाजींचं फलार बनवलं आणि फलार बनवल्याच्या दुसऱ्या रूममध्ये फलार बनवायचं आणि ते बनवून बाबाजींच्या रूममध्ये जिथं साधना बाबाजी त्या ठिकाणी करतात त्या ठिकाणी नेऊन ठेवायचं. मी त्या ठिकाणी बाबाजींचं फराळ बनवलं. फराळ बनवल्याच्या नंतर त्या फराळ बनवत असताना तुम्हाला एक मुद्दा सांगतो सज्जनांना, स्नान केलं, स्नान केल्याच्या नंतर कपड्यांना, वल्ल्याच कपड्यांना वस्त्र पुसून घ्यायचं, वल्ल्या वस्त्रांना अंग पुसून घ्यायचं आणि कोरा कपडा परिधान करायचा किंवा धूत वस्त्रावर वल्ल्याच वस्त्रावर फलार बनवायचं, वल्ल्याच वस्त्रावर फलार बनवायचं आणि ते फलार न कोणाला दिसता बनवून आपणही सुद्धा कोणाला दिसायचं नाही, ते बनवून घ्यायचं आणि बाबाजींच्या त्या साधने रूममध्ये ठेवून द्यायचं. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, ते बनवून ठेवजा ठेवजा ठेवजाय. तुम्हाला सांगतो, सकाळी बनवून ठेवलं, संध्याकाळी घेऊन गेलो दुसरी पूजा फराळ, तिथं पूजा म्हणल्या जातात त्या गोष्टीला. दुसऱ्या संध्याकाळची पूजा नेऊन ठेवली, सकाळचंही सुद्धा त्याच ठिकाणी राहायचं, संध्याकाळी नेऊन ठेवलं तेही सुद्धा तिथं. सकाळ बाबा एक दिवसही सुद्धा फराळ घ्यायला तयार नाही. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, बाबा अजिबात फराळ घ्यायला तयार नाही. पण तरीही बाबाजींची साधना तुम्हाला सांगतो, जशी ना तशी चालू, जशी ना तशी चालू, एक सुद्धा तीळ मात्रपणे सुद्धा अशक्तपणा आलेला नाही. परंतु तुम्हाला सांगतो, जेव्हा पाच दिवस झाले, पाच दिवस झाले, पाच दिवस झाल्याच्या नंतरही सुद्धा फलार नेऊन ठेवला सजन तसाच ठेवला. आणि जेव्हा बाहेर आलो, बाहेर आलो आणि बाबाजीकडं असं, बाबाजींच्या कधीसुद्धा डोळ्याला डोळा, नजराला नजर त्या ठिकाणी कधीच देता येत नव्हते आणि देण्याची सुद्धा आम्हाला परवानगी नव्हती. वर बघायचं नाही बाबाजीकडं, कधीच वर बघायचं नाही. परंतु पाचव्या दिवशी ज्यावेळेस मी फलार नेऊन ठेवलं आणि फलार नेऊन ठेवल्याच्या नंतर बाहेर आलो, बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी बाबाजीकडं बघितलं ना, तर बाबाजीच्या आसनावरून परमपूजनीय माधवगिरीजी बाबा एक फूटभर उंच असे आधार तरंगलेले होते.
हे जनार्दना चरण तुमचे, गुरु माऊलीचे नागा बाबांचे, गुरु माऊलीचे नागा बाबाचे. चरण वंदिले गुरुदेवाचे, चरण वंदिले गुरुदेवाचे. जनार्दना जनार्दना.
अशी खरं तर साधना माधवगिरीजी बाबाजींची त्या महामृत्युंजय अनुष्ठानमध्ये राहायची. एकवीस एकवीस पंचवीस पंचवीस दिवस ते अनुष्ठान चालायचं. आणि तुम्हाला सांगू, एवढं खडतर अनुष्ठान, एवढं खडतर अनुष्ठान, त्या अनुष्ठानामध्ये परमपूजनीय माधवगिरीजी बाबाला त्या भगवंताचा साक्षात्कार झाला. सतत सतत चिंतन करून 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 त्या परमात्माला परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींनी प्राप्त केलं. आता ऐका पुढं, आता ऐका पुढं. माधवगिरीजी बाबाजींनी त्या परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये साठवलं. पहा बरं का, आपल्या हृदयामध्ये साठवलं. मग ते नुसतं हृदयामध्ये साठवून ठेवतात काय संत? आपल्याच हृदयामध्ये साठवून ठेवतात का? नाही. ज्ञानी करून सोडावे सकळ जन. आपल्या हृदयामध्ये नाही साठवून ठेवते संत. माऊली आपल्याला प्रमाण देऊन जातं. ये हृदयाची ते हृदयी घातिले, ये हृदयाची ते हृदयी घातिले, हृदयी हृदयी एक झाले. मग संत आपल्या हृदयामध्ये तो भगवंत प्राप्त झालेला दुसऱ्या हृदयामध्ये टाकतो. ऐका, हृदयामध्ये टाकतो. मग परमपूजनीय माधवगिरीचे बाबाजींनी असं कोणतं पात्र हृदय पाहिलं की त्या हृदयामध्ये त्या भगवंताला टाकलं? कोणत्या हृदयामध्ये टाकलं? परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींना ते भगवत साक्षात्कार झाला. हे हृदयाची ते हृदयी घातले. हे तत्व सिद्धांत जर कधी सत्य असेल, मानायचं असेल, मग माधवगिरीजी बाबाजींनी दुसरं पात्रता, असं पात्र कोणतं पाहिलं की आपल्या हृदयामध्ये जो परमात्मा प्राप्त झाला त्या हृदयामध्ये टाकला. तुम्हाला सांगतो, इतक्या वर्षापासून बाबाजींच्या सेवेमध्ये राहतो, निरीक्षण केलं. परमपूजनीय माधवगिरीजी बाबाजींनी आपल्या जीवनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये जो परमात्मा प्राप्त झाला ना, त्यासाठी पात्र कोण ठरलं असेल तर ते म्हणजे परमपूजनीय महेशगिरी.
माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय, माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय.
वा,
हो नाशिकच्या हो जनार्दना, तुझ बापानी माय, तुझ बापानी माय. माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय, माय माझी माय माझी माय माझी माय माझी स्वामी जनार्दन माय.
सत्य सांगतो तुम्हाला, खरं सांगतो, याच्यामध्ये तीळ मात्रही सुद्धा शंका नाही. इतक्या दिवस, कारण बाबाजींच्या स्वभावामध्ये राहतोय, म्हणजे काही सहज नाही, काहीतरी निरीक्षणामध्ये येतं, काही बघण्यामध्ये येतं. बऱ्याच वेळेस असा प्रश्न पडत होता, खरंच बाबाजींच्या जीवनामध्ये असा बाबाजींच्या नंतर अंतरंग शिष्य कोण, तर परमपूजनीय महेशगिरीजी बाबा. एक थोडक्यामध्ये प्रसंग सांगून जातो जेणेकरून आपली निष्ठा, आपली श्रद्धा जी बळकट होईल. एक दिवस नाशिकमध्ये असताना बाबाजींच्यासाठी, माधवगिरीजी बाबाजींच्यासाठी जे कपडे असतात, बाबाजी जे कपडे घालतात ना, ते कपडे काय असते, सफेद कपडे असतात. अगोदर सफेद कपडे असतात, त्याला धुवा लागतं, धुतल्याच्या नंतर त्याला गेरू वगैरे जो असतो तो आम्ही गेरू देतो, मग तर ते ते कपडे भगवे होतात. असेच बाबाजींना, माधवगिरीजी बाबाजींना कपडे आले, सफेद कपडे आले. आणि आल्याच्या नंतर एक बाबाजींचं निरीक्षण करा बरं का, माधवगिरीजी बाबाजींचं, बाबाजींच्या बाबाजींना जेही सुद्धा वस्त्र येतील, जेही वस्त्र येतील अगोदर ते वस्त्र जनार्दन स्वामीला परिधान केलं जाईल. कोणाला? अगोदर अगोदर जनार्दन स्वामीला. नाशिकला असेल तर तिथं बाबाजींच्या समाधीवर ते कपडे अगोदर परिधान केले जातात. इथं जर कधी आले परमपूजनीय माधवगिरीजी बाबा तर इथं आपल्या जनार्दन स्वामीला परिधान केल्या जातात, नंतर ते स्वतः कपडे वापरतात. नाशिकला असताना चांगल्या एका चांगले सेट होते, त्यांचं नाव मला आठवत नाही, सुंदर काठा पदराचे असे जे चांगले जे सफेद कपडे बाबाजींना आणून दिले. म्हटलं बाबा, आता आतमध्ये आम्ही थोडंसं प्रेमाने सुद्धा बोलतो, म्हटलं बाबा तुम्ही हे जर कधी कपडे घातलात ना इतके झकास दिसताल, इतके भारी दिसाल, तुम्ही हे कपडे घालाच बाबा. बाबांनी मग लगे व्यवस्थित कापून दिले. जनार्दन स्वामीच्या मंदिरामध्ये मी ठेवून आलो, धुवून आणले, त्याला चांगल्या प्रकारचे धुतले आणि धुतल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे म्हटलं चांगला ड्रेस आहे, चांगला गिरू लावा, चांगला एक नंबरचा कलर त्या लुंग्याला मी दिला. आणि दिल्याच्या नंतर म्हटलं बाबा तुम्ही एकदा वाड्यात चला, इतक्या भारी लुंग्या दिसू राहिल्या, म्हटलं तुम्ही एकदा पाहाच. बाबाईसुद्धा लढीवाळपणे वाड्यामध्ये आले, त्या लुंग्या पाहिल्या, इतक्या भारी दिसायला लागल्या. तुम्हाला सांगतो, म्हणलं बाबा आता तुम्ही फक्त याला एकदा घालाच आणि तुमचा फोटो मला काढू द्या, तुम्हीच पहा किंवा आरशासमोर तुम्हीच पहा. म्हणलं बाबा किती भारी दिसाल. बाबाईसुद्धा हसायला लागले, म्हणलं ठीक आहे म्हणे. मग कपडे वगैरे धुतले, ते कलर वगैरे दिला, परत एकदा धुवून काढावं लागतं, त्याला धुवून काढलं, प्रेस वगैरे मारले आणि बाबाजींनी ते कपडे परिधान केले. परमपूजनीय माधवगिरीजी बाबांनी ते कपडे परिधान केले. बाबांनाही सुद्धा एवढे आवडले, तुम्हाला सांगतो, खूप खूप असे एवढे ते कपडे आवडले, खूप आवडले. बाबाजींच्या त्याच प्रदोष त्या ठिकाणी प्रदोष चालू होता, बाबांनी त्या कार्यक्रमामध्ये कपडे परिधान केले, इतके भारी बाबा दिसायला असं लागले, तुम्हाला सांगतो खूप भारी दिसायला लागले. आमचे जवळजवळचे आमचे भक्त मंडळचे म्हणजे बाबाला काय भारी ड्रेस भारी दिसतो, काठा पदर त्याला एकदम व्यवस्थित काठ वगैरे किनार हे ते, म्हटलं कपडेच तसे दिले एका शेटनं. त्या कपड्याचं कौतुक आमच्या आमच्यामध्ये सुरू झालं. मलाही सुद्धा खूप तो ड्रेस आवडला गेला. पण काय झालं, दोन तीन दिवस झाले ते कपडे, मग नंतर त्या ठिकाणी मी पंधरा दिवस होते ते कपडे तिथे दिसेच ना, दिसेच ना ते कपडे. म्हटलं बाबा एवढा भारी ड्रेस जो आहे, कलर वगैरे दिला, तो ड्रेस कुठं आहे नेमकं? बाबा मला सांगेस ना, बाबा सांगेस ना. आणि ज्या कपाटामध्ये बाबा कपडे ठेवत जात ना, त्या कपाट मी उघडून बघितलं, तिथंही सापडले नाही. बाबाजींच्या आसनाखाली पाहिले, तिथेही सापडले. दोनदा तीनदा बाबाला विचारलं, बाबा तो ड्रेस कुठे, तो ड्रेस कुठे, तो ड्रेस कुठे? बाबा त्याला विषय टाळत टाळत गेले. मीही ओळखून घेतलं, काही कुछ ना कुछ दाल में काला है, कुछ ना कुछ दाल में काला है. मग पंधरा दिवस झाले. पंधरा दिवस झाल्याच्या नंतर सहज गोंधनखेडला आलो, घरी आलो. घरी आल्याच्यानंतर इथं नाच बाबाकडं आलो. माधवगिरी बाबाजीने जे महेशगिरी बाबासाठी जे काही पाठवतं ते पाठवलं आश्रमाकडं, आश्रमा शिवाजी महाराजकडे देऊ केलं आणि महेशगिरी बाबाजींचं दर्शन घेतलं. ऐका बरं का, महेशगिरीजी बाबाजींचं दर्शन घेतलं. एवढा सुंदर असणारा जो ड्रेस होता तो कुठं पाहिला असेल तर महेशगिरी बाबाजींच्या अंगावर पाहिला.
स्वामी तू माय मी लेकरू, तू माय मी लेकरू, स्वामी तू माय मी लेकरू, स्वामी तू माय मी लेकरू, बाबा तुम्हा कसा विसरू, स्वामी तू माय मी लेकरू, बाबा तुम्हा कसा विसरू, स्वामी तू माय मी लेकरू.
माऊली जो या ठिकाणी सिद्धांत, ते ज्ञान पैगा बर्वे जरी मनी हाती आणावे तरी संताया भजावे सर्वस्वी, हा सिद्धांत माऊलीनं सांगितला. ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी तू या संताला शरण जा. मग संताला शरण जा यांच्याजवळ काय आहे तर जे माधवगिरीजी बाबाजीने त्या भगवंताला प्राप्त केलं ते परमपूजनीय महेशगिरीजी बाबा यांच्या माध्यमातून ते आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होतंय. म्हणून ह्या ठिकाणी शरण आपल्याला ह्या ठिकाणी यायचं आहे आणि ह्या दिव्य परिसरामध्ये येऊन आपणही सुद्धा उद्धरून जायचं आहे, ह्यासाठी ह्या ठिकाणी यायचं आहे. एक पुष्टी, एक सिद्धांत ह्या ठिकाणी सांगतो आणि ह्या श्लोकाला पुष्टी देतो. सर्वांना माहिती आहे, आज श्री संत जगनाडीजी महाराज यांची पुण्यतिथी आहे, यांच्यावर सुद्धा दृष्टिक्षेप टाकायचा आहे आणि आपल्या सेवेला पूर्ण विराम द्यायचा आहे. थोडं पाच मिनटं मी थोडं घेणार आहेत तुमचे. एक पुष्टी या सिद्धांताला देतो आणि चरित्राकडे वळतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, तर एक दोन वर्षापूर्वी उत्तर भागामध्ये रामलल्लाचं मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलं. बऱ्याच पाचशे वर्षापासून तो वादविवाद चालू होता, तो निवारला गेला. त्या ठिकाणी श्री आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून त्या मंदिराचं पूर्णत्वाला काम गेलं. काम गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मूर्ती जी आहे श्री रामलल्लाची, ती त्या ठिकाणी नियोजन सुरू झालं की आपल्याला त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करायची प्रभू रामचंद्राची. मग प्राणप्रतिष्ठा करायची तर मूर्ती जी आहे ती मूर्ती एकदम दिव्य भव्यताने परिपूर्ण असली पाहिजेत, अशी त्या चर्चेमध्ये विषय सुरू झाला.
रामलल्लाच्या किंवा राम मंदिरामध्ये जी मूर्ती बसवायची आहे ती विशेषच लागेल. सगळ्यांची तो विषय महत्त्वाचा आहे आणि त्या ठिकाणी विशेष मूर्ती लागेल म्हटल्याच्या नंतर चांगली सभा बसली, चांगली मीटिंग ठरण्यात आल्या. त्या ठिकाणी मीटिंग मागं मीटिंग सुरू झाल्या आणि मग नंतर मूर्ती कोणाला द्यायची करण्यासाठी असं ठरवण्यात आलं. आणि म्हणून भारत देशामध्ये सगळ्यात पुरातन मूर्तिकार कोण आहे हे संशोधन सुरू झालं. भारत देशामध्ये चांगल्यातला चांगला मूर्तिकार कोण आहे हे संशोधन सुरू झालं. म्हणून दक्षिण भागामध्ये दक्षिण भागामध्ये अरुण योगीराज यांचं नाव त्या ठिकाणी पुकारण्यात आलं, स्वीकार करण्यात आलं आणि गंडकी नदीमधून दगड आणण्यात आले आणि ते दगड अरुण योगीराजकडे पाठवण्यात आले आणि अरुण योगीराज मूर्ती कोरण्यास सुरुवात केली. ऐका बरं का, सुंदर सिद्धांत आहे, मला पुष्टी या सिद्धांताला द्यायची आहे. अरुण योगीराज त्या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती जी आहे त्या ठिकाणी घडवत आहे, घडवण्यासाठी बसत आहेत. परंतु त्याला सांगण्यात आलेलं होतं की अशी मूर्ती घडव. तिथलचे जे विद्वान, जे पंडित, जे जाणकार मंडळी होते त्यांनी सांगितलं होतं की मूर्ती जी आहे बनवत असताना आम्हाला बालरूपातली असणं गरजेचे आहे, बालरूपातली आणि एवढ्या इंचाची ते माप ॲक्युरेट त्यांना सांगितलं आणि विशेष बालरूपातली. अरुण योगीराज त्या ठिकाणी विचार करतोय, मला मूर्ती बनवायची आहे, रामलल्लाची मला मूर्ती बनवायची आहे, परंतु ती हसरामुख असणं गरजेचे आहे आणि बालरूपातले असणं गरजेचे आहे. मग त्यांनी विचार केला, तशी आपल्याकडून मूर्ती बनणार नाही. त्यांनीही सुद्धा साधना सुरू केली, त्यांनी साधना सुरू केली. सज्जनानो ऐका, त्यांनी काय साधना केली. सहा महिने तो घराच्या बाहेरच आला नाही. पहा, अरुण योगीराज सहा महिने तो घराच्याच बाहेर नाही आला. बरं, आला आलाच आलाच नाही, सातत्यानं सातत्यानं भगवंताचं नामस्मरण त्याने सुरू केलं.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
वा,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ओ श्रीराम.
तर सांगतोय मी, भगवंताचं नामस्मरण त्यांनी सुरू केलं आणि विशेष सहा महिना घराच्या बाहेर आला नाही, आला नाही नाही, परंतु पत्नीचंही सुद्धा सहा महिने त्यांनी चेहरा पाहिला नाही. फक्त लहान लहान मुलं आलीत की त्यांचा चेहरा बघायचा, लहान लहान मुलाचा चेहरा बघायचा. आणि सहा महिने तो मूर्ती कोरू लागला आणि सहाव्या महिन्याच्या नंतर ती मूर्ती प्रकट झाली आणि मूर्ती तयार झाल्याच्या नंतर मूर्ती तिकडं पाठवण्यात आली. त्यांनी ती मूर्ती त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित केली. साधू संत भारत देशातील हिमालयातील साधू संत त्या ठिकाणी आले, त्यांनी त्या दगडाच्या मूर्तीला स्पर्श केला आणि प्राणप्रतिष्ठित त्या ठिकाणी मूर्ती केली. अरुण योगीराज त्या ठिकाणी गेले. कोण? ज्यांनी मूर्ती बनवली त्या ठिकाणी गेले गेले आणि रामलल्लाचं दर्शन घेतलं. त्याला विचारलं, ही मूर्ती तूच बनवली का?
बघा, ऐका, ही मूर्ती तूच बनवली. त्यांनी सांगितलं ही मूर्ती मी बनवलीच नाही. काय सांगितलं त्यांनी? एवढी सुबक एवढी सुंदर मूर्ती मी बनवूच शकत नाही, कारण एवढी तेजस्वी चेहरा मला बनवता येत नाही. मग प्रश्न हा आहे, प्रश्न हा ही मूर्ती बनवली कोणी? ऐका, ही बनवली त्याच्यामध्ये तेज कोणाकडून आलं असेल, कोणाकडून आले असेल? हिमालयामधून जे साधू संत आले त्यांचा स्पर्श त्या दगडाला झाला, दगडाला स्पर्श झाला तर तरीही सुद्धा सज्जन त्याच्यामध्ये दिव्यत्व प्राप्त झालं. हा दिव्यत्वाचा चमत्कार कोणाचा असेल तर तो म्हणजे साधू संतांच्या स्पर्शाचा आहे. म्हणून सज्जनानो ह्या संतांच्या सानिध्यामध्ये यायचं आहे. ते ज्ञान पैगा बरवे. जर
संगड बांधारे बांधारे भक्तीची, संगड बांधारे बांधारे भक्तीची, नारायण नामाची, हो नारायण नामाची. संसार भवरा भवरा फिरतो या गरगरा, संसार भवरा भवरा फिरतो या गरगरा, संगड बांधारे बांधारे, जय हो, संगड बांधारे बांधारे नारायण नामाची, हो नारायण नामाची.
फक्त आपल्याकडे दहा मिनटं उरलेले आहेत. दहा मिनिटामध्ये एका संतांचं चरित्र आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे. आज श्री संत जगनाडेजी महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. श्री संत जगनाडेजी महाराज यांचा जन्म हा कुठं झाला असेल तर सदुंबर ह्या गावामध्ये झालं. त्यांचं गाव हे चाकण हे त्यांचं गाव सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. संतांचं चरित्र निश्चित आपण वाचलं पाहिजेत, ऐकलं पाहिजेत. ह्या संतांचं चरित्र वाचलं ऐकलं तर आपलं चारित्र्य सहजतेनं घडतं, सहजतेनं घडतं. काहीच करायचं नाही, काहीच करायचं नाही, नुसतं वाचायचं. श्रवण ही भक्ती सांगितलेली आहे. चिंतन कमी करायचं, दृष्टांत कथा आपल्याला बघायची. सदुंबर या गावामध्ये संत जगनाडेजी महाराज यांचा जन्म झाला. जगनाडेजी महाराज हे हळू हळू हळूहळू मोठे होऊ लागले. मोठे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांना कळू लागलं त्यावेळेस त्यांच्या घरी जो व्यवसाय होता, त्यांचा व्यवसाय कोणता? तेली समाजामध्ये जन्माला आल्या कारणानं ते तेल विकण्याचं करण्याचं काम, घाणे हाकलण्याचं काम त्यांच्या घराण्यामध्ये असल्या कारणानं ते ते करत असायचे आणि त्या धंद्यामध्ये ते रुजू झाले. रुजू झाल्याच्या नंतर संताजी महाराज तेल विकण्यासाठी देहू गावामध्ये जात असत. देहू गावामध्ये जात असत. देहू गावामध्ये सर्वांना माहिती होतं कोणते संत? संत तुकोबाराय, संत तुकोबाराय. आणि एक दिवस संत तुकोबाराय चाकण गावामध्ये आले. चाकण गावा.